उमरखेड तालुक्यातील नारीशक्ती महिला प्रभाग संघ निगरूंची वार्षिक सर्वसाधारण सभा आज अमृतेश्वर मंदिर हरदडा येथे उत्साहात पार पडली. या सभेत सन दोन हजार तेवीस ते चोवीसच्या वार्षिक खर्चाचे वाचन करून मान्यता देण्यात आली. तसेच दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाचे नियोजन चर्चा करून ठरवण्यात आले. सी I F निधी वाढवणे आणि अन्नसुरक्षा अंतर्गत ट्रेडिंग बिझनेस करण्याबाबत मान्यता मिळाली. सभा प्रमुख मार्गदर्शक म्हणून उमेद उमरखेडचे तालुका व्यवस्थापक रामदास इटकरे, मुळवा प्रभाग संघाचे समन्वयक दळवी मॅडम आणि अन्य प्रमुख व्यक्ती उपस्थित होते. उत्कृष्ट उपजीविका करणाऱ्या ताईचा व कॅडरचा गौरव करण्यात आला. सूत्रसंचालन स्नेह राठोड आणि जोगेश्वरी जटाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन C L F manager Vaishali madam यांनी मानले.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती उमरखेड अंतर्गत नारीशक्ती महिला प्रभाग संघ यांची आज वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली. याच्यामध्ये आजपर्यंत जे काही व्यवहार झाला त्याचा लेखाजोखा वाचन करून सर्व समूहापर्यंत निंगनूर प्रभागातील सर्व योजना जाऊन त्यांचं उत्पन्न कसं जास्तीत जास्त वाढेल याच्यासाठी सर्व महिलांनी मिळून प्रयत्न केलेले आहे. निश्चितच याचा उद्याला जे काही लाभ आहे सर्व महिलांपर्यंत पोहोचण्याचं नियोजन आज करण्यात आले.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.